मित्रांनो पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज चढलो मी झाडावर, तुमच्यासाठी काहीतरी नाव आणायला पाहिजे थोडाफार. तर आज आपण खुब्यानं चालून खूब याटला तर आपल्याला खूब म्हणजे आता तुम्हाला माहित आहे खूब कुठं भेटतात.
करावं लागतं. पहिली बोनी
एक खुबा भेटला काम झाला पच्चीस. असं आपल्याला चारशे ते पाचशे खुबं पकडायचं आहेत, म्हणजे याटलाच आहेत. ते बघू आपण जाऊ जंगलाच्या आतमध्ये जाऊ, जिटाच्या आतमध्ये जाऊ आणि ते आपण याटलू खुब, त्यांची बनवू रेसिपी ना जिगर भाई.
शंभर टक्के रेसिपी बनवत.
रेसिपीची व्हिडिओ दाखराला भेटली तर नक्की दाखरीन. चला आता जाऊ डायरेक्ट झाडाचे खालशी उतारतो मी झाडाचे वर्षी खाली. आता जाऊ डायरेक्ट आपण खूप याटला. नक्कीच मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली नक्कीच लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता येतो खाली, जाऊ डायरेक्ट आता खूप याटलाला. रक्त आला बघा, लागला ना.
अरे खूप एक आपला छोटासा
तर बघू शकता इथे आपल्याला खूप आहे, खूप मीडियम साईजचा आहे. आपल्याला जरासं मोठं पाहिजे आणखी. पण हे बघा जीव म्हणजे इकडं तिकडं फिरता असते नुसता खुबा. चला आणखी येटलूया. तीन भेटला, यो चौथा. हा ते कुठे गेला आणखी दिसत नाही. शोधायला लागते एक एक जंगलातून शोधून काढू. चारशे ते पाचशे पाहिजे आपल्याला खूप. बघू किती भेटतात खूप. तेव्हा आणखी दोन भेटला ना आपल्याला. यो बघा मस्त साईज आहे. हालते बघा, हे बघा आलो होता कसला मोठा बघा. हे बघ काय होता याच्या आतमध्ये काही समजलं नाही. यो एक भेटला, यो एक आणखी. चला ते जंगलात जाऊ आता, तिकडच्या जंगलात जाऊ, तिकडे भेटते. तर बघा मागाशी जिगर बाईनीतला खालशी कारलेलं खूप. आता घेऊ आपण पिशवीन टाकून. हे किती आहेत बघा, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस ना एक तेवीस ना चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकोणतीस भेटला. आणखी जाम भेटला जात आपल्या. हे बघा आणखी इथे तीन भेटलं. स्वराज किती भेटलं इथं? किती आहेत? दोन आहेत. ते उचल उचल काहीतरी. यो इथे एक लापलाय, कुठं पण लापतं नाही. आता जंगलाच्या आतमध्ये जाऊ आपण पूर्ण. आत करते काय खूप घालण्यासाठी जंगलाच्या आतमध्ये जाऊ. काय जिथं आम्हाला जोडी भेटली, कुबा आणि खुबी.
खेकडा आहे.
होती खूब ना खुबी भेटली.
ही छोटा ग्रास वापर बघ जोरात.
स्वराज भाई बघू शकता तुम्ही कसा जंगलात घुसतोय. नाद करते काय स्वराज भाईचा. जाय काय झाला बिंदास बोला तुम्ही ब्लॉग मध्ये. ब्लॉग मध्ये नको बोलतोय. छोटा भेटला आम्हाला. पुढं बघ पुढं मेंद्रांची चिक्र योग्य बघा इथं आहे खुबा. खुबा स्वराज भाई जा लवकर चल.
भेटला का? तिकडे आहेत बघ.
वाट नाही इथे जायला.
वाट बनवू आणि वाट लावू. एकच आहे का?
डेंजर काही
यो मस्त आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा. मासले असं.
द्या दाखवू का? हे बघा.
आयुष्यात सगळ्यात मोठा खुबा नाद करते काय यो बघ आयुष्य.
त्याला मग कापू रात्री आपण उभा.
ए जोडी खुबा खुबी चालू होती.
आज दोनशे तीनशे तरी पकडायला लागतील, एवढे एवढे तरी करायला लागतील, एवढं सगळी खाऊ आपण, एवढे एवढे तरी करायला लागतील सत्तर.
एक खुबा भेटला इथं, अर्ध्या तासाने एक खुबा भेटला, एक खुबा.
हा उतरू का? काय लागत होतं विचार ना फक्त, पाल बिल बोलत चट्ट चाटत होतं नुसतं.
ए जिगर भाई कॅच पकड. What a catch. इथं बघा काय झालंय आमचा अवतार. आपल्याला किती भेटलं माहितीये का मोजून? चाळीस पंचेचाळीस भेटलं आणखी पकडत अर्धा पण झाला नाही आणखी. स्वराज भाई फसलाय.
मी पकडले मजबूत असता.
मेहनत म्हणजे लई डेंजर असतंय.
आठ काय चिखलाने बघा एवढा बंड
एक एक जाऊन जिगर भाई सांग कुठे गेलतो आपण? एक आम एक अमेरिकेला होता खूप, एक पाकिस्तान, एक युपी, बिहार, नेपाळ, साऊथ आफ्रिका.
खुबा खुबीची खुबा खुबी. काही तुम्ही जाता मार्केटला खूप आणायला चिंबरे म्हणाला, पण तुम्हाला त्या विकत भेटतील, पण अशी मेहनतीचं कधी खाशाल ना तुम्हाला जीवाला लागतील ते.
ए ते पण विकत बाबा
विकतच कधी खाशाल तुम्ही, अशी मेहनत करा.
कडमे सुकट नाही रे.
बघा कष्ट बोलतात त्याला, कष्ट.
काय जिथं दोन खुबा भेटलं, दोन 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 जोडी होती कुठं आहे तो?
म्हणजे भाई तो तिथं पण आहे बघ, तेव्हा तिथं
काहीच बघा मनीषा कसं पाहून येते तिकडनं. खूप पकडायला गेलं इथे.
पव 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 यो झाडावर चरलाय, <laughs> झाडाची तर बसलाय.
चालू हो रे.
तुमचे सोनीला कोकण दाखवा.
दाखवा इथं दाखव वावरी, बघू वावरी
आता निर्भय सोबत चालू आम्ही.
दे तो दे तो दे दे असंच.
काय मच्छी
वावरी उठवायला चालू. वावरी निर्भय लागल का मच्छी?
काय सांगता नाही येतो भाऊ बोलतो इकडे टाक बोलीन हे बघ इथं भाऊ.
काय बोलायला मच्छी वावरी उचलतो आम्ही, काय लागते का नाही?
वाघीला आहे मच्छी.
लाग हा लागला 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 मासा लागला.
लागला मासा.
गाईस बावरी
लाग जितारी लाग. वावरी उचलले तरी एकच मासा लागला. काय उचल इथं तर लागले का नाही? काहीच नाही, एकच मासा लागला, एकच प्रॉपर. निर्भयनी वावरी लागलेली, एकच मासा लागला. कुठे झाला आता?
आता चाललो घरी.
काय मित्रांनो मच्छी नाही लागली तर काय करायचं? चला आता खूप भेटेल तो आम्ही खूप नाही जंगल हे बघ मोठे आहेत.
वरती चढताना ते
गाई स्वराबाईनी जंगलातून करला. युगंडा जंगल आहे ना यो?
युगंडा
युगंडा युगंडा के जंगल में निकला है. एक भेटला आणखी आहे मोठं मोठं शोधायला लागतील गाईज आपल्याला. हा, इथं यो एक आहे प्रॉपर चांगला, यो पण जमल आपल्याला. आणखी आणखी यो एक आहे प्रॉपर, यो पण जमल आपल्याला.
खूप
युगंडाच्या जंगलातून कारलेले आहेत भरपूर असे खुबे.
स्ट्रगल स्ट्रगल मारते स्वराज भाई.
टोटल दीडशे दीडशे खुब म्हणजे पंधरा खुबे कारले. पंधरा दीडशे मधून एक शून्य कमी करा म्हणजे उरलेले पंधरा खुबे आपल्याला भेटलेले तिथे. हे जंगलातून, युगंडाच्या जंगलातून. किरके मित्रांनो, समोरचा कॅमेरा मारलाय चालू पाण्यातून खुबं घेऊन. हे बघा येटल खूप. खास आपण आज खुब्यांसाठी आलो, खुब्यांसाठी. भरपूर दिवस झालं खुब्यांची व्हिडिओ काढली नाही. प्लॅन केला लगेच आलो आम्ही खुब्यांची व्हिडिओ काढला.
पन्नास भेटले.
पन्नास शंभर भेटल भेटल भेटल. प्रॉपर चांगला आहे ते बघ. खुब्यांच्या लाईनी वली. हे बघा, ये जंगलातून गेला, इकडून घुसला, इकडून आला, ये जंगलातून घुसला. हा ओ भाई, नाद करते काय स्वराजचा.
इथं बघू
बघ कसल्या भेटल्या.
भेटला भेटला
शंभर असते ना आरामात.
काम डेंजर.
अरे वा.
गाड्या काम पच्चीस.
काम पच्चीस यायला
नका घेऊ लॉग मध्ये, नका घेऊ रे, नका घेऊ, नका घेऊ लॉग मध्ये.
इच्छा नाही रे जायची ब्लॉग मध्ये, इच्छा नाही.
का काय होतं काय?
तर आम्ही घेतो.
नको येऊ.
तू नाही आला तर ना आम्हाला दोन पण व्ह्यूज नाही भेटणार. ये ब ये ब कुब नाद करते काय, तीन उचललं हे असं उचललं.
ये ये जोडा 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 जोडा.
जोडा लफडा लफडा झांगाट झांगाट.
बघू ना आमचा जोडा.
अरे यांचं पै पिल्ली बी होती सांगू.
हम्म बच्चे काढले बच्चे काढले.
ये उचला.
साईज मस्त आहे मित्रांनो, धावून दाखव ना स्वराज भाई. ओके साईज जमल आपल्याला, प्रॉपर साईज आहे. एक एक आम्ही मांस तोडून तोडून काढू ना, फोडू शापे खुब्याना आणि मांस काढू, दाखव तुम्हाला नंतर.
अरे ये उठे भेटलच.
भाई काय बोलशील थोडा, काय रागवलास काय, मूड ऑफ आहे.
काहीच फुल स्ट्रगल केलाय स्वराज भाईने.
गाईस खूप एवढा आहेत ना, पण छोटा आहे त्याच्यामुळे आम्ही नाही घेते. खुब्यांचा लागलेला आहे जाड कोसला ना, फुगला फुगला पेंडीचा फुगा फुगला. ये चल ये. सगळ्यात बिग साईज खारप्या साडेचार किलोचा योग्य.
बघू इथं बघू इथं का चार पाच येतात.
गाईज आता आम्ही खूपच आतमधला मांस काढतो.
हे माझा फोन होता
किती जिगर फोर जोर लागा की हाय या जिगर उठून हात करते काय डागरावर ठोकशील हात जोरा पोर ना.
डाकऱ्यावर ठोरून पोरायला लागतं ते.
आठ तार ये बा
गद्दा आहे रे पती घेऊन.
काहीच नाही कामाचच नाही पोर.
तो घे ना आठ.
हे अरे लागल.
छी छी छी
हा यो बघ आता कापला असता काहीच बच गया हम.
चिंबोरीने काढलं काम आज माझा.
काडीच काम खूप ऐकल्याला गेला चिंबूरने चावला.
म्हणून बोलतोय म्हणून बोलतोय तुम्हाला विकत घ्यायला टिंगल वाटत.
गाई जे बघा मांस काढलाय आम्ही.
मेहनतीचं का असं धराला या कसं रक्त सोडायला लागतात. घे लागले
यो बघा मित्रांनो मांस निघलाय. कुठला मांस आहे दाखर?
आतमध्ये आहे दगड पण उगाच पाहिजे.
कुठं आहे?
काम तोडलाच नाही अजून.
छी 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 रे
वाढला नाही आता दिसेल बघा मांस. अरे वा वा, काहीच कसा मांस आहे बघा, खायला एकदम टेस्टी, फुल टेस्टी जिगर बाय. किती भाकर खाणार आहे आजीशी?
अगं,
का निकला का काहीतरी इनाम दे.
काय नाम देशाल
कुभा तुलाच यो, कुभा तुला तुलाच. काहीच आम्ही एवढा तर मांस काढले, आणखी भरपूर खूप आहेत. डायरेक्ट आम्ही खूप सगळं फोडून घेतो. मांस बघू किती निघते, तुम्हाला दाखवतो तेव्हा. तर मंडळी बघू शकता आम्ही दोघाही जाऊन वीस खूप पार लोलून सोलून आणलं. टॉपचं खूप
तू बघ वाडा बघायच
विषय टॉपचा आहे. हे बघ साईज बघा, हे बघा तुम्हाला सांगते नर मांदी कसा वलकाचा. ही मांदी आणि ही पण मांदी. नाद करते काय, वीसच घेऊन आलो टॉपच अक्क माकलेलो. सांगा मग कसं लोललो
यायचं इथपर्यंत छातीवर लोलो मी तर अटकलेलो.
नाद करते का. आता यांना घेऊ तोडून आणि काढू मांस बघा.
वाडा खा.
गाई जास्त त्याला पूर्ण त्याचा घाण बिन काढायला लागते आणि एक साईडला ठेवायला लागते. खोब्याची साईज मोठी आहे, मांस पण मोठा आहे. नाद करते काय, हे बघ असा टाकायला लागतोय.
विकत घे, विकत घे, विकत घेऊन आणि
जर असाच मांडा उरला ना आमचे शपथ,
विकत घेऊन आणि स्वतः पकडून लय मजा येते.
त्या आईचा फॉलो झाला
जमीन आसमानचा फरक आहे नाही.
जमीन आसमान
घेऊन या करून
अशी मजा पण करायला भेटतय नाही रे जिगर भाई.
मजा पण करायला ती तुम्ही कधी केली नसेल.
तुम्ही कधी केली जिगर भाई मजा?
लोकांपट
आज केली भाई नाही, आज किती वर्षाचं
लय वर्षांनी केली,
कसं वाटलं तुला आज येऊन खूप कसं वाटलं सांग?
लय भारी चिखलान जाऊन
फुल चिखलातून आणलं ना मी. आता ते मांस काढतो, मांस तर कारलाय पण फुटत फुटत नाही, एवढा जोर लावा लागतो.
घे घे.
डगर जमिनीच्या आतमध्ये जातो. बस स्वराज भाई ठोकतो ठोकतोय.
लगेच घेतलं बाई.
हे बस स्वराज भाई दमलाय आहे रे. हा इथं फुटला, इथं फुटला. हे बघ मांस बघ.
टॅलेंट वाघीला टॅलेंट झालंय त्याला.
हा तू आता वाघील तर त्याला नाव द्यायला लागल.
अजून मनीष जाणे
लोलून सोडून आणलं ना मी.
बघ भाई बाव बाई एकीचा.
काय बोलतो तुला, हे बघ
बाबा कसलाय
निघतच नव्हतो.
आठ हे बघ या चिक्कल
बुरला नाही.
तुला तर मनीष म्हात्रे, मनीष नाही, सुमित म्हात्रे.
ठीक आहे. अजून मनीष जाणे
लोलून सोडून आणलं ना मी.
बघ भाई बाव बाई एकीचा.
काय बोलतो तुला, हे बघ
बाबा कसलाय
निघतच नव्हतो.
आठ हे बघ या चिक्कल.
बुरला नाही.
तुला तर मनीष म्हात्रे, मनीष नाही, सुमित म्हात्रे.
ठीक आहे. गाईज बघा इथं आपल्याला एवढे
तुम जाऊ दे म्हणा.
बरं नीला नीला अक्का काढू का?
भेटलेले आहेत, कसले मोठे मोठे आहेत बघा. म्हणजे चला आता आपण त्यांचा भाव काढून घेऊ.
तर मित्रांनो बघितली असेल तुम्ही, आपण खोब्यान आलतो आज, चिंबोराला पण आलतो, एकच चिंबोर भेटली मोजून आणि ती पण चावली येते.
आणि पण कारला माझा का
आणि जे खोब्यांचा जो मांस आहे ना तो बघा आम्ही मस्त खोब्याच्या आतमधून काढला, एकदम शांत शांत आणि टेस्टी फुल एक पारला त्याला उचलो आपण. बघा अर्धी बाटली भरली, बाटली पण मोठी आहे. नक्कीच मित्रांनो तुम्ही आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली असेल. आणखी तुम्हाला दाखवते काय भेटलं आपल्याला. हे बघा मच्छी भेटली थोडी जेवापुरती.
वडा भेटला एक,
मस्त मच्छी भेटले गाईस.
वडा एक.
काम तिकडं काम बिगडा, काम झालं पच्चीस.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भारी भारी व्हिडिओमध्ये भेटत राहा. तोपर्यंत बाय बाय. आपल्या प- परिवाराची काळजी घ्या.
Bye guys.